ताई, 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 फक्त एक मिनिट थांब, फक्त एक मिनिट हा.
जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा, एक आईचा.
तर कशी दिसते मी?
एक ताईचा.
सगळं लावलेलं आहे मी, कशी दिसते? तर मला हे सांगायचंय का माझ्यासारख्या असंख्य बायका आहे इन्स्टावरती. तर जेव्हापासून किरणचं असं झालंय, मी म्हणजे काहीच काढलेलं नव्हतं. आणि हे ज्या वाट्या आहे ना तुम्हाला ह्या दिसताय, या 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 सर्व मला किरणनी केलंय. जर मी स्वतःला म्हणतच नाही का किरण माझ्यासोबत नाहीये, मी असं कायम समजते किरण माझ्यासोबत आहे, तर हा समाज आपल्याला जगू का देत नाही? पहिली गोष्ट म्हणजे माझ्यासारख्या भरपूर बाया इन्स्टावर, तर मी त्यांना एकच सांगते का तुम्ही सर्व घाला, कारण समाज आपल्याला बदलायचा आहे आणि आपणच समाजाला बदलू शकतो. जर आपण घाबरलो, समाज फक्त मागे खेचायला आहे आपल्याला. आणि आपल्याला असं कोणीच नाही म्हणत का तुम्ही काय करता, मुलांना कसे सांभाळता, हे आपल्याला जर विचारत असते तर ठीक आहे, आपण त्यांच्यासाठी सर्व काढून ठेवू. पण आपल्याला आज कोणीच विचारत नाही, फक्त आपल्याला एक शब्द दिलेला आहे, तर तो शब्द तर मी माझ्यासाठी तर कधीच लागू करत नाही, कारण मी कधीच समजत नाही का किरण माझ्याजवळ नाही. कायम समजते किरण माझ्याजवळच आहे. आणि तुम्हाला पण सांगते, तुम्ही पण सर्व घाला आणि सगळं घाला आणि समाजाला न घाबरता, कारण आज आपण जर माघार घेतली हा समाज आपल्याला जगू देणार नाही. म्हणून आजपासनं एक गोष्ट नक्की करा, माझ्यासारख्या मला माहित आहे खूप कमी वयातल्या बायका आहे असं झालेलं आहे, तर होते माझ्या विरोधात भरपूर लोक आहे, कारण आज मला ट्रोल करताय फक्त मंगळसूत्र घालते म्हणून, तर नाही घाबरत मी त्यांना, कारण त्यांच्यात हिंमत असेल ना त्यांनी माझ्यासमोर या आणि मग मला सांगा, तेव्हा मी त्यांचं ऐकेल. आणि माझं घर जे मी चालवते ना, माझा प्रपंच, माझी मुलं, त्यांनी पण आम्हाला काहीतरी द्या घरात, म्हणजे आम्ही रोजचं काही असेल आमचं खाणं पिणं ते करू, तेव्हा आम्ही ऐकू. जर आपण जर कोणी आपल्याला खायला आणून देत नाही तर आपण या समाजाचं काय ऐकायचं? नाही ऐकायचं. तर मी तशी मुलगी नाही, मी कोणाचा ऐकत नाही, जे मला वाटतं मी ते करते. आणि माझ्या किरणने मला ही सवय नाही लावली का कोमल तुला जर कोणी बोलेल तर तू ऐकून घेऊ. अक्षरशः माझ्या समोर असा प्रसंग होता, किरणचा असं झाल्यानंतर माझ्या पायात जोडवे होते, तर मी एकटी हॉस्पिटलसाठी लढत होती, त्यावेळेस मला कोणीच विचारलं नाही. आणि नेमकं त्यावेळेस आल्यानंतर मला म्हणतात तू जोडवे काढ, मग हे नको घालू, टिकली नको लावू, का मी ऐकू? जर ज्या वेळेस मी वाईट वेळेस होते त्यावेळेस मला जर कोणी विचारलं नाही, कोणी मला सपोर्ट केला नाही, तर मी आज त्या लोकांचं का ऐकू? तर मी ना समाजाच्या विरुद्ध आहे. हा समाज आपल्याला बदलायचा आणि आपणच करू शकतो हे. तर मला कमेंट्समध्ये नक्की सांगा का आजपासनं कोण कोण सुधारणा करणार आहे स्वतःच. तर मी तर खूप केलेली आहे, म्हणजे मी तर ती गोष्ट मानतच नाही जेव्हापासून किरणचं असं झालंय. मी स्वतःला हा शब्द कधी म्हणत पण नाही आणि मी लावून पण घेत नाही, कारण आज ती व्यक्ती आपल्यासोबत जरी नसली तरी आज आपण त्यांचा प्रपंच सांभाळतोय, त्यांचे दोन गोंडस असे मुलं सांभाळतोय, सर्व करतोय आणि त्यांच्या मागे आपण आपलं नाव पण लावतोय.
तर मला कुठेतरी हे वाईट वाटतं, कारण मला कमेंट्स करतात. तर ठीक आहे, करा, ते त्यांचे विचार, आपण त्यांचे विचार नाही बदलू शकत. पण खरं जर बहिणीवर आणि आपल्या सख्या बहिणीवर जी वेळ येईल ना, तेव्हाच आमचं दुःख त्या लोकांना कळेल. आणि माझ्यासारखं दुःख फक्त तुम्ही जे आहे ना, म्हणजे माझ्यासारख्या बायका आहे ना, आपणच एकमेकींचं दुःख समजू शकतो.